Electrical contractor association of महाराष्ट्राच्या पुणे विभागाकडून ECAM EXPO हे 2 दिवसीय एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे आणि या एक्झिबिशनविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत पुणे विभागाचे अध्यक्ष अनिल महाजन सर आहेत. सर, 2 दिवसीय एक्स्पो आपण आयोजित केलेला आहे, नेमका हा प्रकार काय?
इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीमध्ये काम करणारा आमचा जो प्रोफेशनल आहेत, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये काम करणारे आमचे जे काही समूह व्यावसायिक आहेत, त्यांच्यासाठी आधुनिक इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीमध्ये काय आलेलं आहे, काय नवीन टेक्नॉलॉजी आलेलं आहे किंवा नवीन प्रॉडक्ट्स काय आलेलं आहे की त्याच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही हा एक्स्पो आयोजित करीत असतो. यंदाचं आमचं हे चौथं वर्ष आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीमधली वेगवेगळ्या कंपन्या असतील किंवा ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी आमच्या या एक्स्पोमध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
सर, हे कधी असणार आहे एक्स्पो?
10 आणि 11 डिसेंबरला हा एक्स्पो महालक्ष्मी लॉन्स, पुणे येथे राजाराम पुलाजवळ DP रोडला जे लॉन्स आहे महालक्ष्मी लॉन्स, या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे.
एक्स्पोमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे?
एक्स्पोमध्ये तुम्हाला रेसिडेन्शियल, कमर्शियल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे काही इलेक्ट्रिकल वापरलं जातं, इलेक्ट्रिकल म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जे काही आपण बघतो त्या त्या सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स तुम्हाला त्या ठिकाणी बघता येणार आहेत. त्याबद्दल माहिती तुम्हाला घेता येणार आहे. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये इलेक्ट्रिकलचा काय पार्ट आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी बघता येणार आहे.
सर, इकॅम विषयी थोडक्यात माहिती द्या ना, इकॅम काय आहे?
इकॅम आमची Electrical Contractor Association of Maharashtra ही महाराष्ट्र पातळीवर काम करणारी संघटना आहे, जिला आम्ही इकॅम म्हणतो. आमच्या संघटनेची स्थापना 1925 साली मुंबई येथे झाली आणि मुंबईमध्ये स्टॉक एक्सचेंज टॉवरमध्ये दलाल स्ट्रीटला आमचं संघटनेचं स्वतःचं कार्यालय आहे. 1925मध्ये स्थापन झालेली संघटना आत्ता 2025मध्ये आम्ही संघटनेचं 100वा वर्ष, शताब्दी वर्ष या ठिकाणी साजरं करत आहोत. तर त्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने हा एक्स्पो पण आम्ही आयोजित केलेला आहे.
ह्या एक्झिबिशनमध्ये कोणकोणत्या कंपन्या ज्या आहेत त्या सहभागी होणार आहेत?
जसं की आपण लोकल टू ग्लोबल आपण म्हणतो, अशा कंपन्या या ठिकाणी यांनी सहभाग नोंदवलेला आहे. पुण्यामध्ये ज्यांचं कार्यालय आहे की पुण्यामध्ये ज्या प्रोडक्ट तयार होतं त्या कंपन्या, तसेच मल्टीनॅशनल्स कंपन्या, जगभरात ज्यांची ओळख आहे, जगभरात ज्यांची कार्यालय आहेत, अशा कंपन्याही या ठिकाणी त्यांनी आपला सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे.
शासनाच्या कोणकोणत्या जे विभाग आहेत यामध्ये सक्रिय असणार आहेत?
आम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये काम करत असताना आमचा विविध शासकीय विभागांशी संपर्क येत असतो, ज्यामध्ये महावितरण असेल, विद्युत निरीक्षक कार्यालय असेल महाराष्ट्र राज्य, त्यानंतर मेडा असेल, महानगरपालिका असतील, सर्व प्रकारच्या रेल्वे असतील, परत मेट्रो असतील, तर या सर्व विभागाचे प्रतिनिधी, या शासकीय विभागाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
हे जे एक्स्पो होणार आहे त्यासाठी कोणकोणते पाहुणे हे त्या दिवशी येणार आहेत, कोणाच्या हस्ते होणार?
प्रमुख पाहुणे म्हणून जे कार्यक्रमाचं उद्घाटन जे होणार आहे ते आपले विद्युत चीफ इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर म्हणजे महाराष्ट्र राज्य श्री संदीप पाटील साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटनाला यायचं मान्य केलेलं आहे. त्यासोबतच प्रमुख पाहुणे म्हणून महावितरणचे पुणे विभागाचे चीफ इंजिनियर श्री राजेंद्र पवार साहेब यांनी प्रमुख पाहुणे म्हणून यायचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
साधारणतः किती लोक यासाठी व्हिजिट करू शकतात काय?
आतापर्यंतचा आमचा अंदाज आहे की आमची ही व्हिजिटर्स लोकांची संख्या वाढत गेलेली आहे. यावर्षी आम्ही 3500 व्हिजिटर्स या ठिकाणी भेट देतील अशी आम्ही अपेक्षा करतोय.
अर्थात आपण पाहतोय की 10 आणि 11 तारखेला हे जे एक्झिबिशन आहे ते आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.